तर मित्रांनो, दोन्ही तर माझ्या घरी आलते, ओम्यानं दिव्या. दिवेश भाऊनं पतंग सोडली वर आहे गाडीचं. तर चला मग मी उडवतो आता पतंगा. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, दोन्ही तर माझ्या घरी आलते, ओम्यानं दिव्या. ते म्हणता पतंग उडायला चालतोय का?
लवकर.
कुठे, कोणाच्या गच्चीवर ना? चाल ना मग. चाललं आता मग धनंजयच्या गच्चीवर. हा? जयदीपच्या गच्चीवर चाल.
हा?
जयदीपच्या गच्चीवर. चाल ना मग, कुठे चालतोय मग? मित्रांनो, आले धनंजयच्या गच्चीवर. आज मी पतंग उडवणार आहे. हे घे, याचे पतंग तो ओम्याने बी घेतली तिची. एवढे दिव्याने बी घेतली पतंग त्याची.
कुठे तो भगवान?
टेप चिपकू देतो.
हा?
आणि इकडे धनंजय तर आखाड देतोय. ये. झोपमधून आता उठलाय तो दोन बोटावाला.
नाही रे, आला का, अरे
बापरे, 5 वाजायचा मग आहे.
कुठून आणला पतंग?
दुकानातून.
तिला.
जाऊ का बोलत होती?
ओम्या ते येतात बशी गेला तरी.
अरे, इथला दोन आणल्या.
हा?
दोन पतंग आणल्या.
दुसरी, दुसरी.
हा, हे दोन इथले.
दिवेश भाऊन पतंग सोडली वर आहे गाडीचं. हे उडते आडी. ये.
त्यावरती.
हे उडते पतंग दिवेशची.
संदीप, आपली पतंग अशी नाही, अशी, अशी.
हा, अशी उभी. उलटी हवा की दिशा में चलती अपनी पतंग.
जातच नाही ना पुढे.
पाय का बोलला मी ते मधून मधून धोका दिली पोरगीवाली.
उडतात नाही इथं तर खाली खाली जाते. फेकाल तारा मोबाईल आहे ना माया.
संदीपा पोरगीवाली धोका दिली का आपण तू?
हाव रे हो.
पाय चालताय.
पाय रे खालच्या खाली पेजा पेजी घेता का वाटू द्या याल्ले.
अरे बापरे.
आल्या. तो कितला गोल खोलली, ह्याला पेपर लोक खोलली.
फेसबुक लोक.
हा, तू फेस केलं.
आता धनंजय भाऊन घेतली पतंग आहे. म्हणा दिव्या तुला काही येत नाही आहे.
काय?
दिव्या तुला काही येत नाही म्हणत धनंजयने घेतली असं म्हणणं आहे.
हा हो, बराबर बोलला.
दिव्या.
संक्रांत कितला उडायला माहिती का तुला?
संक्रांत नंतर कोशी
हाव.
गाव आहे ना, कोशी असं.
काय रे वो, काय आणतोय रे ओम्या तू?
26 में ना दुनिया खतम
तो म्हणता हो.
तिकडे काय का म्हणला? धनंजय म्हणतोय तर 2026 मध्ये दुनिया खतम होते.
तुम्ही गेलते.
वो मैं ब्लॉग बनाई नाही रे, बोलतो 2026 लोक.
तू तेच म्हणताय तुले, डायरेक्ट बनवते दे माझा ब्लॉग तू.
हा, बनाय ठेवला वरती रपा रप रपा रप.
पण ते 50 कमी का?
तिच्याशी आले.
औकात के बाहर नहीं खेलने का कभी.
अरे बाप रे, औकात के बाहर. अरे औकातच दाखवू आपण दोन वर. तिकडे पहा मित्रांनो, कितने पतंग उडताय. ते एक उडते.
सांकरांच्या शक्ती वो दोन नाही, पाच.
ते दोन.
का रे उम्या?
तो तिकडे झाडाकडे उडतोय गैरा मोठा बंपर.
गेला रे तो बी.
लखवा मारला नाही आता.
लखवा मारायला डॉक्टरला बोलवला का?
आपले उजित भाऊ बी आले आडे आणि इथं असं नथन बनायला लागला तो. का रे, जेवला का रे याच्या? इकडे तर माझ्या लपटणं चालू आहे. खर्रा कर, खर्रा कर.
कितना बाकी हो गया?
पकड तर पुढे.
संपे झाला.
हे एक बी पतंगा उडता नाही आता.
हे बेस्ट नाही. या योजित वाणीचा हल्ला, भर चौकात गोळी.
मित्रांनो, किन्नर गाडी आपण.
या काय करतोय अडी, काय नाही, काय नाही.
पहा दोस्तांनो, आपल्याला डायरेक्ट लाश पावलेली आहे. इथे खूप मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे.
अरे का रे?
इथे इथे फाशी.
अरे ती पण होती का रे तुझा राखसा?
ए!
उद्या जाऊ दे दादा.
पूरा क्या बिगड़ा तेरा तो नया यार मिल गया.
है तेरा.
ओ धनंजय, तेरी शादी कब होगी, जल्दी बता मुझको.
अरे तुला का मौत का क्या काय?
एक पतंग सुटत नाही त्याच्यानं. या काय करतोय अडी?
अबे सोपं लग्नाला नाही.
ओ, पार्टी करताय का? पार्टी करताय का? ओ, पार्टी करताय का?
कशाची?
चला न बोला न, कशाची करताय?
मॅगी करताय का?
अरे वा, आता आता म्हणून लगे.
तिच्या का पोट भरेल.
फोडणी खिचडी कढी करा बोला.
हा हो, पार्टी करा फोडणीची खिचडी.
फोडणी खिचडी कढी करा बोला, मजाक नाही हो.
हा रे हो, तुम्ही खाऊ की ना खाऊ, दोन्ही खाऊ.
काय करा?
तर मित्रांनो, आमचे पतंग उडणं झाल्या, मग चालले आता घरी घरी.
थांबणार उडवणार रे.
इकडनं धनंजय म्हणतो उडू, तू उडाय, मग चालले घरी.
बघ, सोने किती पुरते लागता?
10.
देता का मग पुढे गावात जेवण?
दे ना पैसे.
आणि पीठ आणि गहू दे आणि पैसे बी दे.
हाव रे भाऊ.
मी काय इथं माहिती आहे, पार्टी फळ्याच्या हातात एक एक चॉकलेट.
<laughs> तर पण कितला लागते ना तुला चॉकलेट? हा.
हा? दोन बॉक्स.
तर मित्रांनो, आता मी चाललाय जयदीपच्या घरी आणि आता त्याच्या घरी जाऊन पाहता काय करतो इथं. मित्रांनो, याच्या घरात आला, त्या काहीतरी करत होता मशीनचं. कपडे धुतोय की काय रे?
पाणी सोडतो.
पुरं पाणी सोडतोय आणि पुरं वल्ल वल्ल काय टाकलं आणि घरात.
काय ढूंढतोय रे आता? कपडा हाय. पुरा ओल्ला कर टाकला त्यांनी तडी. येत जात काही नाही. तर मित्रांनो, आता आपण गच्चीवर आले तर जयदीप ताडे पतंग उडत होता, उडतच नाही त्याच्यानं. अटकी गेली तडी. कवाची उडायची कोशिश करतो, उडतच नाही. तर चक्री कुठं लाई दिली भूमीनं पा. आता पतंग सुटली तर तडी समोर.
वरे लाव, वरे अशी आहे तुम्ही.
ते पतंग सुटली आणली. चक्री पा कशी फिरते तडी. सस्ता जुगाड आहे तो आमचा आणला आडी. आता जाईन ते आपल्या मने ढिले आहे. घेतली जयदीप ना चक्री आता. काय ताण जाते म्हणजे त्या पतंगला. तर मित्रांनो, जयदीप आणि मी चाललाय बिर्याणी खायले. हे माऊली बिर्याणी. चला मग. गर्दी पाय का मित्रांनो तुम्ही घेतली इथं. तर भाऊ आपल्याला तीन जण भेटले. आपल्या कृष्णा भाऊ बी आहे, प्रथम भाऊ बी आली आणि हे भाऊ बी आपल्या संगात बिर्याणी खातोय. बर्थडे आज यायचा ना, दुसऱ्या दिवशी बिर्याणी खातोय तो. फुकटाची बिर्याणी खातोय तो बर्थडेच्या दिवशी बी. हा. तो मित्रांनो, जयदीपच्या घरी आल्या तर जयदीप म्हणत होता की चाल पतंगा घ्यायला जाऊ आपण. आता चालले, आता पतंगा घ्यायला.
आज आसमान गैरा साफ साफ मस्त आहे.
हा, पतंगा घ्यायला उडताय रे आज.
तिकडे आपल्या घराकडे उडताना. महाकाल.
नगरी कालों के काल महाकाल.
15 दिवस खाता रे.
पतंगा.
एक तीन वाले ना, एक दोन वाले.
हे घे रे, हे घे ना.
10 वाले.
दुसरा
10 वाले इथे.
पाच वाल्या घे रे.
हा, घेतलं.
चांगले वाजव.
हो, हो, हो. जेवला का रे? नाही.
तीन वाले दोन आणि एक पाच वाले.
ए सिलेक्ट केली. ओ अरे फाटेल ना रे.
काय व्हिडिओ काढणार?
ब्लॉगिंग करतो मी बस. चांगला की घेतला आमना. हे एक पाच पतंग आहे त्या पाच. तर मित्रांनो, मग जयदीपच्या गच्चीवर आले. हे पुरं पिंडून ठेवलाय त्यानं, गेलाय त्यानं मागच्या वर्षीचा गेलाय माझ्या चक्रीतला पट्ट येतो आता. फर्रावा आता कसा बशीन तो. ये काय फर्रा मारतोय तो.
इकडे तिकडे गेलो. कडं जड बा.
कडा वजन होतंय तिथं. इथलं मोठं कडा घेतलाय त्यानं.
पक्का धर थोडा थोडा. टच कुठं आला रे?
आणि मी मारतो फर्रा.
आत्ता बशीन ना.
नाही, आता तो आज उलटीन लटकीन उलट. चल दे.
संदीप भाऊनं पतंग सोडली आहे हो. संदीप भाऊ, संदीप भाऊनं पतंग सोडली आहे. आम्हा भाऊ, आम्हाला आता माझ्या लपटू द्या. दिसताय का तुम्हाला संदीप भाऊ? असे व्हावं पुढे संदीप भाऊ तुम्ही.
हवा लागत नाही.
बा, आता हवा लागली पतंगले भाऊ आमच्या संदीप भाऊच्या. झटके मारताय भाऊ, मांजा लपटला आता म्हणा. डोक्याच्या वर गेली आहे, हवा लागत नाही.
तर मित्रांनो, मी आता जयदीपच्या घरून चाललाय माझ्या घरी. हे पतंगा घेसन बाय मी घेल. चला मग. तर मित्रांनो, मी माझ्या घरी गेला, पाहू शकताय तुम्ही. तर मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे आणि मी मांजा बी घ्यायला तो दुकानातून आणि पतंगा घेसनाला मी गच्चीवर आणि पतंगा उडवतो मी बी आता गच्चीवर. समोर पेजत चाले वर येतात. आता मी बी उडवतो पतंग. ते समोरून बी जयदीप आणि ते उडवतात. ते उडवतात अडून समोरून. तर चला मग, मी बी उडवतो आता पतंगा. पहिले त्या कॅमेरा सेट लावणा पडून कुठे लावू पहिले तर. हे स्टिक बी आणली मी ना. हे स्टिक आणली, हिच्यावर कॅमेरा सेट करतो पहिले तर. तुम्हाला दाखवी नाही की नाही मग माझा व्हिडिओ. तर मित्रांनो, आता धरतो मी पतंग माहीत.
हा, तर मित्रांनो, पतंग सुटली होती. ते पतंग सोडली मित्रांनो मी. तर मित्रांनो, आता मग पतंग उडायला झाल्या, आता मी खाली चाललाय. फक्त हातात मांजा आहे आणि तीन चार पतंग आता मग नुसतेच फाटी गेले असेच आणि एक पतंग फक्त काटाली मी. आणि आता मी घरी चाललाय म्हणजे खाली. आणि आपला ब्लॉग बी आडी एंड होतोय. आणि आपला ब्लॉग पसंत आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.